नमस्कार, Archana's Kitchenमध्ये आज मी बनवणार आहे अतिशय मऊ मखमली मुलायम सॉफ्ट स्पंजी असे दही वडे. तर घरात जर एखादी दात नसलेली वृद्ध व्यक्ती असेल तर ती देखील हे दही वडे अगदी सहजतेने खाऊ शकते, इतके हे शंभर टक्के सॉफ्ट तयार होतील. तर या पद्धतीने हे दही वडे एकदा जरूर बनवा. चला व्हिडिओला सुरुवात करूयात. इथे मी अडीचशे ग्रॅम उडदाची डाळ घेतलेली आहे, म्हणजेच एक ग्लास उडदाची डाळ घेतलेली आहे. आता ही स्वच्छ दोन ते तीन पाण्याने छान धुवून घेतलेली आहे आणि स्वच्छ दोन ते तीन पाण्याने धुतल्यानंतरनं याला भरपूर पाणी ओतायचं आहे आणि झाकण लावून एक पाच तास छान ही डाळ भिजवून घ्यायची आहे. तर कमीत कमी पाच तास ही डाळ छान आपण भिजवून घेणार आहोत. तर पाच तासानंतर ना डाळ बघू शकता अगदी छान अशी भिजलेली आहे, मस्त सहज तुटतीये. आता कमीत कमी पाणी टाकून आपल्याला ही डाळ जी आहे ती वाटून घ्यायची आहे. तर वाटताना जास्त पाण्याचा वापर करायचा नाही आहे, कमीत कमी पाणी टाकायचं आहे आणि अगदी छान बारीक अशी ही डाळ जी आहे वाटून घ्यायची आहे. आता वाटताना यामध्ये दोन हिरव्या मिरच्या टाकते आणि थोडंसं आलं टाकते, जे की संपूर्णपणे ऑप्शनल आहे, नाही टाकलं तरी पण चालेल. आता याच पद्धतीने मी ही संपूर्ण डाळ जी आहे ती वाटून तयार करून एका मोठ्या भांड्यामध्ये घेतलेली आहे. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि ही डाळ किंवा हे पीठ जे आहे हे छान आपल्याला फेटून घ्यायचं आहे या पद्धतीने. तर कमीत कमी एक दहा मिनटं तरी आपल्याला हे पीठ फेटून घ्यायचं आहे. असं पीठ फेटल्यामुळे होईल काय हे सांगते. तर पीठ जे आहे ते खूप जास्त हलकं तयार होईल, हवा त्यामध्ये भरली जाईल आणि पीठ अगदी हलकं तयार होईल. तर यामुळे हे जे वडे होतील इतके मऊ मखमली सॉफ्ट असे तयार होतील. तर हे आपल्याला कमीत कमी दहा मिनटं तर करायचंच आहे. ही जी स्टेप आहे ही अजिबात स्किप करायची नाही आहे. जर तुम्ही असं न करता डायरेक्ट वडे तळले तर ते अजिबात चांगले होणार नाही. त्यामुळे आपल्याला कमीत कमी हे दहा मिनटं फेटून घ्यायचे आहेत. तर बराच हात दुखतो यामध्ये. तर इथं मी टेस्ट पण करून दाखवलेला आहे, मस्त पाण्यात तरंगतो आहे पीठ. <clears throat> त्यानंतर ना आता इथं मी एक मोठं बाऊल घेतलेलं आहे. यामध्ये अगदी छान असं कडकडीत गरम केलेलं पाणी घेतलेलं आहे. तर पाणी छान गरम करून घ्यायचं आहे आणि यात थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि हे मिक पीठ जे आहे मीठ जे आहे ते पाण्यात छान मिक्स करायचं आहे आणि बाजूला ठेवायचं आहे. त्यानंतर ना इथे दही घेतलेलं आहे मी, साधारण अर्धा किलो दही घेतलेलं आहे. यात मी थोडंसं मीठ टाकलेलं आहे, साधारण अर्धा छोटा चमचा मीठ टाकलेला आहे आणि इथे साखर टाकायची आहे. तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे इथे साखरेचं प्रमाण ठेवू शकता, थोडं कमी जास्त करू शकता. मी एक दोन चमचे साखर टाकलेली आहे आणि हे छान फेटून घ्यायचं आहे. दह्याच्या ज्या गुठळ्या आहेत त्या सगळ्या मोडून घ्यायच्यात आणि छान फेटून घ्यायचं आहे.
तर मी अगदी छान असं याला फेटून घेतलेलं आहे. तर खूप पाणी टाकायचं नाही आहे आणि खूप घट्ट देखील करायचं नाही आहे. इतके कन्सिस्टन्सी अगदी परफेक्ट आहे. आता वडे तळण्यासाठी सुरुवात करूयात. तर पीठ मी फेटून घेतलं होतं दहा मिनटं आणि त्याला बाजूला ठेवलं होतं. आता आपण तळून घेऊयात. तर तेल घेतलेलं आहे भरपूर, त्यात थोडासा पिठाचा गोळा टाकायचा आहे. अगदी हलके बुडबुडे आले की पीठ जे आहे ते आपलं, तेल जे आहे ते आपलं अगदी परफेक्ट गरम आहे असं समजायचं. आणि यामध्ये आता हे वडे जे आहेत ते तळून घ्यायचे आहेत. तर मी अगदी छोट्या आकाराचे याचे वडे तयार करून घेते, कारण तळण्यासाठी जो आहे तो थोडा वेळ लागतो. जर मोठ्या आकाराचे वडे तुम्ही केले तर त्याला एक पाच ते सहा मिनटं लागू शकतात. इथे छोट्या आकाराचे वडे बनवले तर त्याला तीन ते चार मिनटं तळण्यासाठी वेळ द्यावा लागतो मीडियम गॅसवर. तर इथं एकाच वेळेस जेवढे तेलामध्ये मावतील तेवढे वडे सोडून घ्यायचे आहेत आणि छान तळून घ्यायचे आहेत. मस्त हलके सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला हे वडे जे आहेत ते छान उलटपुलट करून तळून घ्यायचे आहेत. तर वडा जो आहे तो अगदी संपूर्ण आतमध्येपर्यंत तळला गेला पाहिजे, यासाठी आपल्याला छान थोडासा वेळ देऊन, पेशन्स देऊन हे वडे तळून घ्यायचे आहेत. तर याला मी मस्त सोनेरी रंग येईपर्यंत याला तळून घेणार आहे. तर छान असा सोनेरी रंग आलेला आहे आणि वडे पण अगदी आतमध्येपर्यंत छान तळले गेलेले आहेत. आता व्यवस्थित तेल निथळून हे वडे जे आहेत ते काढून घेऊयात. आणि याच पद्धतीने मी बाकीचे सगळे जे वडे आहेत ते तळून तयार करून घेणार आहे. आता हे वडे जे आहेत हे आता आपल्याला बाजूला ठेवायचे आहेत. तर इथं मी याच पद्धतीने हे मस्त वडे तळून घेते. बघू शकता अगदी मस्त तरंगले जात आहेत तेलामध्ये ते, इतके मस्त सॉफ्ट आणि आतमध्येपर्यंत तळले जातात हे वडे. आता इथं जे गरम पाणी मी घेतलं होतं या गरम पाण्यामध्ये आपल्याला हे वडे टाकायचे आहेत. तर आपल्याला जितके खायचे असतील ना दही वडे तेवढेच वडे आपल्याला पाण्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. तर एक वडा तुम्हाला तोडून देखील दाखवते. तो खूप मस्त आतमध्ये बघू शकता अगदी जाळीदार असे हे वडे तयार झालेले आहेत. खूप मस्त होतात, असे देखील खाऊ शकता तुम्ही, खूप छान लागतात. तर मी बाकीचे सगळे वडे जे आहेत ते पाण्यात टाकलेले आहेत आणि याला कमीत कमी वीस ते पंचवीस मिनटं पाण्यात ठेवायचे आहेत. याचा रंग देखील बदललेला आहे आणि मस्त डबल फुललेले आहेत. तर इथं बघू शकता अगदी स्पॉन्जी झालेले आहेत हे वडे. तुम्हाला मी दाखवते, अगदी स्पंजी असं झालेले आहेत आणि आतमध्ये पाणी पण छान शोषलेलं आहे. मस्त स्पंजी असं झालेले आहेत हे वडे. तर या एक वडा इथं बघूयात आपण तोडून. तर आतमध्ये बघू शकता जाळी पण मस्त अशी पसरलेली आहे आणि आतमध्ये पर्यंत हे वडे जे आहेत ते मुरलेले आहेत, पाणी शोषून घेतलेलं आहे. तर हलकं पाणी आपल्याला यातलं काढून घ्यायचं आहे आणि एका डिशवर हे वडे जे आहेत ते ठेवून घ्यायचे आहेत. तर मी शक्यतो सजेस्ट करेन की तुम्ही एवढ्याच आकाराचे हे वडे तळून घ्या.
म्हणजे ते अगदी पटकीने तळले जातात आणि खायला पण छान लागतात. आता यावर मस्त फेटलेलं दही टाकून घ्यायचं आहे. जे आपण छान फेटून घेतलं होतं ते दही टाकलेलं आहे. आता इथं मी चटण्या वापरते आहे, पुदिन्याची चटणी आणि चिंच गुळ खजुराची चटणी, जी ऑप्शनल आहे, नाही वापरलं फक्त प्लेन दहीवडा बनवलात ना, खाल्लात ना तरी पण चालेल, पण चटण्यांमुळे अजून छान टेस्ट येते. त्यामुळे इथं वरनं थोडीशी पुदिन्याची चटणी टाकून घेते, हिरवी चटणी. त्यानंतर ना चिंचगुळाची आंबट गोड चटणी आणि वरनं थोडीशी कोथिंबीर टाकते. डाळिंब असेल तर डाळिंब टाकू शकता. मस्त सॉफ्ट मऊ मखले मखमली असा दहीवडा तयार झालेला आहे. या पद्धतीने बनवलेला हा दहीवडा शंभर टक्के असाच होणार, अगदी सॉफ्ट होणार याची मी गॅरंटी देते. फक्त एकदा हा दहीवडा नक्की बनवून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला एक लाईक करून जावा.